हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी माझ्या माहेरी आलेले आहेत आणि दादा वहिनी गेलेले आहेत पुण्याला, कारण वहिनीच्या वहिनीचं डोहाळे आहे आज संध्याकाळी, म्हणून ते तिकडे गेलेले आहेत. आणि मम्मी गेलेली आहे लग्नासाठी, पप्पा पण गेलेले आहेत लग्नासाठी. म्हणजे मम्मी आणि पप्पा सेपरेट सेपरेट लग्नासाठी गेलेले आहे. म्हणजे दोन लग्न आहेत, एक एक ठिकाणी मम्मी गेलेले आहे, एक ठिकाणी पप्पा गेलेले आहेत. तर पप्पा आलेत, एक 15-20 मिनिट झाले पप्पा आलेत, मम्मी अजून काय आलेली नाही आहे. आणि येताना पप्पांनी चिकन घेऊन आलेले आहेत. मला बोलले की आज आपण,
15-20 मिनिट अर्धा तास झाले.
हो का, तर आज आपण चिकन बनवू असं मला पप्पा बोलले. तर मी येताना चिकन घेऊन येतो म्हटलं, ठीक आहे घेऊन या. तर मम्मी अजून काय आलेली नाही आहे. मम्मी अजून मला बोलले होते की परी झोपलेली आहे तोपर्यंत मी आवरते, आणि असं म्हटले आणि लगेचच परी उठली. झोपली नाही ती, फक्त 10 ते 15 मिनिटच झोपली, कारण लाईट नाही आहे, त्याच्यामुळे माशा पण होत्या घरामध्ये खूप आणि त्याच्यामुळे तिला काही झोप आलेली नाही. अशी काय बघते ए बेबी, आजी काय बघते? म्याव. तिकडे जायचं तिला, रोडला जायचं, तिला खूप आवडतं बाहेर फिरायला. पण आता ना बाबू अजून थोडा वेळ ऊन राहील ना, मग ऊन गेलं का मग दादा आणि तू खेळ हा अंगणात, चालेल? तर आता यांना खेळायला लावते, परी आणि वीर दोघे जण खेळतील तोपर्यंत मग मी तयारी करते आणि तुम्हाला दाखवते. मी घरात पण आवरून घेतलंय, किचन वगैरे आवरलंय, घरातलं पण आवरलं, झाडू वगैरे मारून घेतलंय, तर ते पण तुम्हाला दाखवते. तर इकडे काहीतरी चाललंय वीरचं खेळायचं काम. आणि इकडे मी म्हणजे जास्त काही नाही आवरलंय, पण जो पसारा होता घरामध्ये तर तो थोडासा क्लीन करून घेतलाय. तर असं मी घरात आवरलेला आहे. अजून इकडे दादाने काही सोफा वगैरे घेतलेला नाहीये, एक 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 चाललंय घ्यायचं. हा जुना सोफा होता तर तो बाहेर पडलेला होता, पण मग घरात बसण्यासाठी ठेवला आता तसंच. आणि इकडे किचन आवरलंय, म्हणजे भांडी वगैरे सर्व घासले, असं आवरून ठेवलं होतं किचन इकडे. आणि इकडे परी झोपलेली होती म्हणून ह्या रूममध्ये थोडासा पसारा आहे. पसारा म्हणजे इथे खाली आथरलेलं होतं ते आहे. तिकडच्या साईडने ऊन पण येत होतं आणि थोड्याशा माशा पण होत्या, त्याच्यामुळे तिला झोप नाही आली. तर चला आता आवरते मी. संध्याकाळची वेळ होती, मस्त इकडे चहा ठेवला. माझे काकी आणि काकीचा मुलगा दोघे पण आलेले, तर म्हटलं चला मस्त चहा घेऊया. आणि चहा घेतल्यानंतर इकडे छान असा मी मसाला वगैरे काढला होता. तर आपण जे चिकन परतवतो त्यासाठी मी 3 ते 4 कांदे कापून घेतले होते आणि जो मी काळा मसाला बनवणार होते त्याच्यासाठी मी 7 ते 8 कांदे कापले होते. 2-2.5 वाट्या मी खोबरं घातलेलं होतं आणि 4 लसणाच्या कांड्या घातलेलं होतं. थोडीशी मी हरभऱ्याची डाळ पण घातलेली होती की जेणेकरून भाजी थोडीशी घट्ट होईल. तर इकडे मस्त चहा वगैरे झाला आमचा, मस्त स्पेशल चहा ठेवला होता मी इलायची टाकून.
माझा दूध द्या.
तर माझ्या काकीला पण खूप जास्त चहा आवडला माझ्या हातचा, कारण मला चहा खूप छान बनवता येतो.
उडतंय थोडं थोडं.
मी माझं स्वतःचं कौतुक नाही करत आहे, पण मी जे आहे ते सांगते तुम्हाला. आणि इकडे मी जे 7 ते 8 कांदे कापून घेतलेले होते ते छान मस्त असे ब्राऊन होईपर्यंत मी मस्त भाजून घेतलेले आहे तेल टाकून. आणि इकडे धना पावडर ही मी विकत घेतलेली नाही आहे, घरी जे धने असतात तेच मस्त भाजून तेल टाकून त्याची पावडर बनवलेली आहे. आणि ते 4 जे लसणाच्या कांड्या होत्या त्याची मस्त लसणाची पेस्ट बनवलेली आहे. आणि इकडे मी जे चिकन आहे ते 3 पाण्याने थंड पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे. इकडे लसणाची जी पेस्ट होती ती मी ॲड केलेली आहे आणि घरची ही धना पावडर त्यातमध्ये ॲड केली. आता मी याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. चिकन जेव्हा आपण शिजायला टाकतो त्यावेळेस थोडंसं मीठ थोडंसं जास्त टाकायचं, कारण त्याने टेस्ट खूप छान येते. म्हणजे कुणाकुणाला सूप आवडतं ते सूप पिण्यासाठी खूप छान टेस्ट लागते. आणि इकडे हे जे सर्व मी धना पावडर, हळद, अद्रकची पेस्ट आणि माझ्याकडे ना हे नव्हतं, सॉरी अद्रक नव्हतं माझ्याकडे, लसूण होता, तर लसणाची पेस्ट टाकली मी. अद्रक असेल तर अद्रक पण टाका, त्याने अजून छान टेस्ट येते. तर हे सर्व मी असं मर्ज करून घेतलं, खूप छान. म्हणजे याने ना हे सर्व आपण लसूण वगैरे जास्त टाकायचा, त्याने टेस्ट खूप छान येते. आणि मी कांदा पण भरपूर टाकते. आपण जेव्हा चिकन शिजवतो तेव्हा कांदा जास्त टाकते, परतवते मस्त असं थोडासा लालसर होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मी चिकन ॲड करते, तर ते पुढे तुम्हाला दिसेलच. तर इथे मी चिकन ॲड करत आहे. चिकन ॲड केल्यानंतर आपण लगेच त्यात पाणी ओतायचं नाही, तर थोडा वेळ चिकन छान मस्त परतून द्यायचं, हलवत राहायचं. कमी गॅस ठेवा किंवा फुल गॅस ठेवा, पण ते कंटिन्यू हलवायचं. आणि छान नंतर त्या चिकनला छान असं पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही. थोड्याशा पाण्यामध्ये पण चिकन खूप छान शिजतं आणि त्याचा अर्क त्या रशामध्ये पाण्यामध्ये उतरतो आणि खूप छान म्हणजे सूप प्यायला तर खूपच छान लागतं. तर इकडे मी थोड्या वेळ ते परतवलं आणि त्याच्यावर झाकण ठेवलं. मी डायरेक्ट कुकरचं झाकण लावलेलं नाही आहे. थोड्या वेळ हे बघा किती छान लगेच शिजतं ते, एक 5 ते 10 मिनटामध्ये ते असं होतं. मी साईडला गरम पाणी करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं. तुम्हीही गरम पाणीच ॲड करा, थंड पाणी ॲड करू नका. थंड पाण्याने टेस्ट जाते, एवढी छान भाजीला टेस्ट येत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की गरम पाणीच यूज करायचं. तुम्ही कोमट करा किंवा गरम करा, पण ते गरम करून घ्या.
डायरेक्ट थंड पाणी टाकायचं नाही. आणि मी पाणी पण जास्त ॲड केलं नाही. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये चिकन दिसतंय. आणि याच्या आधी मी चिकन परतून घेतलं तेव्हा 30% तरी चिकन शिजलेलं असेल. आणि इथे मी फक्त 2 शिट्ट्या करून घेणार होते, जास्त नाही, कारण चिकन खूप लवकर शिजतं, मटणाला जरा जास्त वेळ लागतो. म्हटलं तिकडे 2 शिट्ट्या होईपर्यंत इकडे छान मग मी जो काळा मसाला बनवला होता तो छान परतून घेऊया, मसाला टाकू बाकीचा. तर मग मी मसाले कोणते कोणते ॲड करते ते सांगते. <clears throat> इथे आपल्या चवीनुसार, म्हणजे सॉरी चवीनुसारच याला आपल्याला जेवढं तेल हवं आहे, म्हणजे कोणाला जास्त तेलाची भाजी आवडते, कोणाला कमी आवडते, तर त्यानुसार आपण तेल टाकायचं आहे. तर मी इथे एवढं तेल टाकलं होतं आणि याच्यामध्ये खानदेशी मसाला आणि कोथिंबिरी मसाला असे 2 मसाले मी इथे ॲड केले होते. मला तर जास्त न जेव्हा मी चिकनची भाजी बनवते त्यावेळेस मला एव्हरेस्टचा चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकायला भाजी खूप आवडतो, त्याने टेस्ट खूप छान येते. पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हता म्हणून मी हे 2 मसाले टाकले. आणि घरामध्ये जी मिरची पावडर बनवतो, म्हणजे आपण जी मिरची घेतो, मिरच्या घेऊन जी मसाला बनवतो ती पावडर मी इथे 1 चमचा ॲड केलेली आहे. ही खूप तिखट आहे पण मी एकच चमचा टाकला होता. आणि थोडीशी हळद. तर छान मस्त थोडंसं जळून द्यायचं नाही आहे, हे थोडंसं तेल गरम करून त्यात टाकायचं आणि वाटते की जळतंय मग त्यावेळेस मी गॅस बंद करून टाकला. आणि याच्यामध्ये जो मी काळा मसाला बनवला होता तो मी यात आता ॲड करणार आहे आणि तो खूप छान असा परतून द्यायचा, कमी गॅसवर कंटिन्यू हलवायचं आणि छान असा परतून द्यायचा की त्यामधून तेल सुटलं पाहिजे, म्हणजे तेल दिसलं पाहिजे असा तो परतून द्यायचा. त्याचा कलर चेंज झाला पाहिजे, थोडासा ग्रीनिश होता तर थोडा ब्राऊन ब्राऊनमध्ये गेला पाहिजे, असा तो छान परतून घ्यायचा. आणि हळदीचा काय प्रॉब्लेम होता काय माहीत नाही, हळद खूपच कमी वाटत होती, कलरच येत नव्हता, म्हणून मी इथे पण थोडीशी हळद ॲड केली. तर हा मी बनवला होता मसाला. हे तुम्हाला पुन्हा सांगते, मी इथे 2.5 वाट्या खोबरं घेतलेलं होतं, 7 ते 8 कांदे घेतलेले होते, थोडीशी हे घेतलेलं होतं, सॉरी काय म्हणतात त्याला, हरभऱ्याची डाळ घेतलेली होती आणि 3 ते 4 कांदा लसूण मी ते आपण जिथे मटण शिजायला टाकलं त्यातच टाकलेलं होतं. याच्यामध्ये मी काही लसूण टाकला नाही, कारण लसूण खूप जास्त टाकल्यावर पण टेस्ट येत नाही भाजीला, प्रमाणातच लसूण पण टाकावा लागतो. तर इकडे छान मस्त मी हलवून घेत होते मसाला आणि मी काहीतरी करायला गेले आणि थोडंसं माझ्याकडनं मसाला खाली लागला, पण एवढं काही नाही, थोडंसंच होतं किंचित, त्याच्यामुळे काही नाही. आणि इकडे बघू शकता तुम्ही खूप छान असं मटण शिजलेलं आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, करून बघा एकदा हे चिकन कसं होतं. जसं आपण चुलीवर बनवतो ना सेम तसंच चिकन बनतं. तर खूप छान, म्हणजे मला तर चिकन बनवायला अजिबात वेळ लागत नाही. खूप फास्टमध्ये मम्मी माझ्याकडे, सॉरी, पप्पा माझ्याकडे आले की मी नेहमी चिकन किंवा आपले बोंबील म्हणा किंवा असं काहीतरी अंड्याची भाजी म्हणा बनवत असते, कारण पप्पांना माझ्या हातचं खूप आवडतं, त्यामुळे मी बनवते. आणि इकडे आल्यानंतर पण मी कधी कधी बनवते, नेहमीच बनवते असं नाही, कधी कधी बनवते, नाहीतर वहिनीच बनवतात. आणि इकडे हा छान मसाला परतलेला होता, इकडे चिकन पण शिजलेलं होतं, मग मी त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि लगेच आपण जेव्हा चिकन शिजवतो ना त्यावेळेस जास्त पाणी ओतायचं नाही शिजवायला, प्रमाणातच पाणी ओतायचं. आणि जर आपल्याला पाणी अजून हवं असेल तर पाणी गरम करून ठेवायचं. आणि ते आपण जो काळा मसाला टाकलेला आहे, म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते ना हे चिकन, याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता, काही फरक पडत नाही, टेस्ट खूप छान येते. फक्त थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणी इथे वापरायचं आहे. तर इथे बघू शकता आम्ही 8 ते 7-8 माणसं होतो, त्यांच्यासाठी एवढी भाजी सफिशियंट होती. तर मग मी एवढी भाजी बनवली आणि थोडीशी टेस्ट करून बघितली तर मीठ थोडंसं कमी वाटत होतं, तर मग मी यात नंतर मीठ पण ॲड केलं. आणि माझ्या चुलत जे दोन भाऊ होतेत ना, माझी काकी आलेली, त्यांच्या मुलांना तर खूप जास्त माझ्या हातची भाजी आवडली. आम्ही पोटभर आधी जेवण केलं, नंतर पप्पा आले आणि माझे काका पण आलेत, मग त्यांनी नंतर जेवण केलं. माझ्या काकीनी पण नंतरच केलं. आम्ही मुलामुलांनी आधी जेवण करून घेतलं. आणि वीरला पण खूप जास्त भाजी आवडली, खूप जास्त. माझ्या हातच्या तर भाज्या सर्वांनाच आवडतात, पण त्याला पण, वीरला पण खूप आवडते. तो असं पीस वगैरे खात नाही, फक्त रसा रसा खातो, पण त्याला खूप जास्त आवडते. तर तुम्ही इकडे बघू शकता किती छान म्हणजे तरी पण आली. असं थोडंसं निवांत केलं ना, गडबड गडबड नाही केली ना, तर भाजीला टेस्ट पण छान येते. आपण कसं मन घालून भाजी बनवतो ना, तर मग ती भाजी पण छान होते टेस्टला. आणि इकडे माझी काकी आणि मम्मी दोघीजणी भाकरी करत होत्या. आणि आमच्या घरामध्ये कसं आहे ना, जेव्हा चिकन बनतं किंवा मटण बनतं त्यावेळेस सर्वांना बाजरीची भाकरीच हवी असते. कुणालाही चपाती चालत नाही किंवा भात चालत नाही, सर्वांनाच बाजरीची भाकर आवडते. आणि स्पेशली चिकन असल्यावर आमच्या घरामध्ये बाजरीची भाकरच बनते. तर बघा इकडे किती छान अशी तरी आलेली आहे. जास्त मसाले पण मी ॲड केलेले नाहीत, तुम्ही तर बघितलेच असेल. फक्त मोजून 3 मसाले मी इथे ॲड केलेले आहेत.